मित्रांनो, गुड मॉर्निंग. या जेवाय. तेल चटणी खायला लागली बघा का, चपाती तेल चटणी खायला लागली. मी आणले बघा पाणी. तेल चटणी का खायला लागली तर तुम्हाला सांगतो, आवडते जरा तेल चटणी. आदनमधनं खाल्लेलं पण चांगली असते.
भजी आहे म्हणावं, भजी आहे गरम गरम.
भजी केली आहेत बघा घरात.
आलं नाही तर अजून. म्हण लाजता का काय?
या तुम्ही पण खायला. बघा आपल्या चटणी, काळा झार मसाला आहे का, एक नंबर टेस्टी लागतं म्हणून मी खातो बघा आवडीनं. रात्री नवीन चटणी केली आहे त्यातली बघा ही खायला लागलो. भजी बिन आलं बघा गरम गरम, या सगळे खायला. आणि कुणा कुणाला तेल चटणी आवडते ती पण सांगा. आणि आपलं काळं तिखट चालू आहे एकदम, हॉटेललाही जबरदस्त आहे बघा. रसा मटणा नुसता झणझणीत. कोणाला हॉटेललाही लागत असेल तर नक्की सांगा. आपली गावाकडची चटणी. भजी कुणा कुणाला आवडते ते पण सांगा. भजी एक नंबर आहे गरम गरम. अंकिता जेवली का नाही बाई?
चपाती खाल्ली कुर्ती.
भजी खावा हो. आज बघा आमोशा आहे बघा, वेळ आमोशा. कोण कोण आमच्या गावात लोटोळी मसोबाला येते ते पण सांगा. आमच्या गावातला लोटोळीचा मसोबा लय फेमस आहे. मायंदाळ गर्दी असते. झाला आता मार्गशीर्ष महिना संपला का बोकडच चालू झाली बघा. रोज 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 कालवून खाऊन वैताग येतोय. तेल चटणी सगळ्या स्टँडर्ड लागते. मिरच्या टाकली त्या कोथिंबीर टाकली बघा यात. एक नंबर.
बघता बघता 2024 संपलं बघा. वर्ष कसं जातंय आणि कसं नाही हे सुद्धा कळत नाही. घरात भजी चालू आहे, दाखवू जा जा. भजी चालू आहेत बघा मित्रांनो, तिथे दाखवतो तुम्हाला.
या भजी खायला. मम्मी भजी करते तिकडं, ही हे करते या ही कर भेंडी. आणि आता पप्पाकडे जेवते बघायला.
बाबा म्हणलं भजी दाखवता.
दाखवलं की मग.
अजून बघू दे.
बसतं ते लाल भडक बसते ते बा.
या म्हणावं भजी खायला. वेगळं भजी केलं ते आज म्हणा.
वेगळं बहिणीच्या पद्धतीने केलं तर बघा. बहिणीनं पीठ तिंबलं होतं, मी नुसती तळाय बसली या. चपात्या केल्या, इथंच बसली. काय करायचं, काल गेलो देवाला, तिकडून आलो, भजी बी घेतलं नाही तर नवऱ्यानं म्हणलं घरी तर करावं. आता आज चालली ती बघा. आहे का हॉटेलच्या भज्यावाले बघा सांगा.
मीठ फीट बघ जरा चवीला.
बघितलं होतं पीठ टाकून मी.
दाजी मीठ आहे का?
काल कोथमीर दिली तिच्या बिचाऱ्यानं, आणली होती इकडं तिथं ठेवून.
लय कुरकुर झाले ते.
ती बघताच दिसते ताई मला, वास बी येतोय त्या हॉटेलातल्या भज्यावाला.
बारकं थोडं जरा लय मोठं झाले ते.
होय.
बारीक घे.
पण पुरायचं नाही तर.
होय, एवढं खाताय का तुम्ही?
आपल्या आपल्या सगळ्यांना.
मला नसलं तरी चालतंय का?
का?
भज्याची एवढी लाडकी नाही मी.
हां.
घरचं जरा चार तरी खाते, पण एकाच भजी मी एक बी खात नाही.
हां.
जागे दवा सुमना घेते जाग.
जा तिथे बाहेर घेऊन मोबाईल पण.
आमचा
जावं लागायचं मोबाईल.
आणू आमची आली बघा भजी खायला. खा खा घ्या अक्का.
सरका बापू.
अक्का आमची बापू धर का धर या.
आणू सरक.
मित्रांनो भजी लय टेस्ट झाली या.
पप्पा बापू म्हणतो मिरची आहे मिरची नाही, मिरची नाही, तिखट बी नाही ती मिरची.
असू दे, काय होतं मिरची हाय मिरची तिखट नाही खा, काय होत नाही.
मिरची तिखट नाही खा. मिरची नाही,
तिखट खाल्लेला का आमचा आण्या खातेला का तिखट.
मिरची पण
मिरची खाते.
काय होत
काय
आण्या काय बघतोय मोबाईल.
जा घरात बसून बघ जा. आज सकाळ सकाळी गाड्या धुतल्या बघा म्या अंकितानं.
मी आणि तुम्ही.
अंकितानं मदत करू लागली. लय आतनं घाण झाली ब्लर असं धुरळं पाक पुसून फुकून काढलं आणि वरनं पाणी वतलं जरा.
पुसलं.
पुसलं. आज आमोशा म्हणलं जरा हार भेटला तर हार पिन घालावं म्हणलं जरा मस्त भाऊ.
मम्मी. बाबा मसुबाला जायचं आहे.
होय होय.
कधी?
जाऊ दुपारी.
सायकल पण फुटायच्या.
सायकल नाही.
सायकल नसते त्या.
हो बाई संपलं की आण.
रे सर बाजूला.
हे सर का बाजूला.
मिरची कधी चटका टाकली.
जावा तिथं.
सर जा तिकडे बच्चा. आणि आमच्या सारखा मोबाईल बघायला लागतोय.
अगं म्हणून मला काय म्हणते?
अरे का काला लावर आहे ते दिवशी तिथं आणू घरात जा, बंद कर मोबाईल.
नाही फोन दिला का लढते.
हम्म.
हा, फोन नाही दिला की लढते.
चपाती द्यायची का?
ती म्हणते चापड देईल. मग चापड देते या.
गपके जा तिकडं. आणखी तर खायची तेल चटणी तुला. हम्म?
खाते पुन्हा मी.
हा.
खाते पुन्हा घेऊन.
ठेवू का तुला ह्या पिलटीत?
ठेवा.
आणखी त्याला आमच्या बघा तेल चटणी लय आवडते.
मिरची खाल्ली होती
एवढी ठेवू पाहिजे तुला.
कुठले? हम बस.
आणा आणा. आणखी त्याला आमच्या तेल चटणी आवडते हो.
नाही नाही टाका.
जेवण झालं. प्लेट नाही येत. का तिखट लागलं? हा?
मिरची खाल्ली होती तुझ्या. मला नाही लागत. तुला कसं लागत नाही का?
सर साईडला आणा.
खाण्याला पण लागत नाही.
तर मित्रांनो चालू आहे असं बघा आमचं जेवण. या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला. Bye bye.